श्री स्वामी समर्थ. मनातील भावना इतकी मोठी नसते जेवढे अपमान असते. भांडण करा, वाटेल ते करा, पण जो एकांतात रड गप्प बसत आणि आपले दुःख कसे लपवावे हे जाणतो तो त्याचा अपमान सहन करू नका. ती व्यक्ती आज जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती आहे. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कधीही विसरू देऊ लोक पडलेल्या घराशी सुद्धा वीट उचलून घेऊन जातात. जास्त लोकांतून अपेक्षा करू नका, ते हवेसारखे आहे. समस्या आल्यावर जरी खिडक्या बंद केल्या तरी आता आत येतात. महानता हा गुण आहे जो पदाने नाही तर संस्कृतीने प्राप्त होतो. आपण स्वतःला हरवला आहोत आणि आपण देवाचा शोध घेत आहोत. कर्णबधिर व्यक्तीला त्यांच्या इच्छेनुसार सर्व काही मिळू शकते. ताकद तेव्हा लागते जेव्हा काही वाईट करायचे असते, नाहीतर जगात काही प्रेम दुरे असते. भगवत गीतेत सांगितले आहे, जितक्या लवकर तुम्ही आयुष्यात आयुष्याची जबाबदारी घ्याल तितक्या लवकर तुम्ही यशस्वी व्हाल. माणसाशी माणसाच्या दृष्टिकोनात बोला. दोनच शब्द बरोबर आहेत, पण प्रेमाने बोला. इतरांना समजून घेणे सहाने होऊ शकते, पण तसे सहसा घडतंय. जीवनाचे खरे ज्ञान आहे, देव जेव्हा माणसाची परीक्षा घेतो तेव्हा तो माणसाची ताकदही वाढवतो. ज्या गोष्टी समर्थवान बनतात त्यामध्ये समर्थतेची स्थिती बोलते. देवावर विश्वास ठेवा, लोकांवर नाही, कारण लोक फसवणूक करतात, देव नाही. जीवनात समस्या पाहिल्यानंतर कधीही हार मानू नका. कुणास ठाऊक या समस्येत तुमची एक मोठी सुरुवात दड असू शकते. कष्ट मोठे असतील तर यश ही मोठे असू शकते. जर तुम्ही तुमच्या वेळेची कदर केली तर लोक तुमचीही किंमतही करणार नाही.
या गोष्टी चुकूनही कोणाला सांगू नका. पहिला स्वतःचे रहस्य, दुसरा दुसऱ्या गोष्टी, तिसऱ्या तुमच्या घरातील समस्या, चौथे नाती, पाचवी तुमची भीती आणि तुमची कर कमतरता, सहावी तुमचे स्वप्ने आणि तुमची जय. ज्या व्यक्तींची विचारसरणी मोठी असते त्यांच्या आयुष्यात समस्या निर्माण होतात. माणसाची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे त्यांच्याकडे असणारे चांगले विचार. कारण पैसा आणि शक्ती कोणालाही चुकीचा मार्ग नेऊ शकते, परंतु चांगले विचार नेहमी चांगल्या कृतीची प्रेरणा देतात. नशीब फसवलं फसवणूक करतात. ज्या विचार आपण स्वतःहून जास्त विश्वास ठेवतो आणि मग तेच लोक आपल्याला बदलतात. स्वार्थ नसतं निर्माण करण्याची कितीही प्रयत्न केला तरी ते कधीच होत नाही. अगदी मनापासून बोलले. नाते तोडणार कितीही प्रयत्न केला तरी ते कधीच तुटत नाही. तो माणूस खरंच हुशार आहे जो जा रागाही चुकीचे शब्द उच्चार नाही मनात ठेवले. विचार ते तुमचे शब्द बनतील. शब्दांवर नियंत्रण ठेवा, तुम ते तुमचे कारण बनतील. आणि कृती आपल्या नियंत्रण ठेवा, ती आपली सवय होईल. तुमच्या सवयीवर नियंत्रण ठेवा, तुमचे चरित्र बनतील. या सर्वांना नियंत्रण करा आणि ते तुम्हीच ते तुमचे आहे. ते नशीब उघडेल. हृदय आणि मन यांच्यातील संघर्ष. हृदय नेहमी मेहनत करा. एकटे कॅपोरेशन्स आयुष्य इतरांना दोष देतात संपते. आदर या एखाद्या व्यक्तीचा नसून गरजे असतो. गरज संपते तेव्हा आदर बोलणे संपते. शिका, नाहीतर आयुष्यभर ऐकावे लागेल. उडत काही गैर नाही, तुम्ही देखील उडू शकता, पण फक्त तेथील तुमचे ऐकू शकतात त्यांच्याच तुम्ही बोला. कारण हेच लोक जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुमची काळजी करतात. जेव्हा तुम्ही तुमचे शब्द हुशार बोलतात तेव्हा येणारा त्या क्षणानुसार आणि मनातल्या विचारनुसार त्याचा अर्थ लावतो. देवावर विश्वास ठेव. जो तुम्हाला विसरला तो आहे तो देखील तुमची आठवण करेल. फक्त दिवस येऊ द्या. ही जीवनाची कहाणी आहे ज्यामध्ये इच्छित पात्र सापडला खांद्यावर फक्त अंत्यसंस्कार केले जातात. तुझं हास्य म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरची देवाची सही आहे. ती आपल्याला अश्रू धुवा, मात्र गाणे धुवू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.